नमस्कार. महाराष्ट्रातल्या 29 पालिकांच्या निवडणुका जाहीर झालेल्या आहेत आणि त्याच्यामुळे महाराष्ट्रातलं वातावरण ऐन थंडीत एकदम गरम झालेलं आहे. 29 महापालिका आणि त्यात जवळजवळ 3.5 कोटी मतदार आपला हक्क बजावतील. याचा अर्थ ही निवडणूक जी आहे ही निवडणूक मिनी विधानसभा निवडणूक आहे असं म्हटलं तरी वावगं ठरू नये. महापालिकांच्या निवडणुकींचा विषय जेव्हा निघतो तेव्हा सातत्याने महत्त्वाच्या महापालिका कोणत्या याबद्दल चर्चा सुरू होते आणि त्यात ठाण्याचं नाव अग्रक्रमाने घेतलं जातं. ह्याचं कारण एकमेव असं आहे की उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे या ठाणे शहरात राहतात आणि या ठाणे शहरातल्या निवडणुकीकडे त्यामुळे सर्वांचं लक्ष लागून राहिलेलं आहे. एक बरं झालं की ठाणे शहरात, ठाणे महापालिकेत महायुती राहत आहे, त्याच्यामुळे एकनाथ शिंदे यांचा अर्धा अधिक भाग जो आहे, ताण जो आहे तो हलका झालेला आहे की शिवसेना भाजप एकत्र येऊन निवडणूक लढवणार आहेत आणि त्याच्यामुळे मतं विभागण्याची जी भीती होती ती काही प्रमाणात कमी झालेली आहे. एकीकडे आपण हे म्हणत असताना दुसरीकडे एक संकट मात्र निश्चित असणार आहे आणि ते म्हणजे की ह्या सीट अरेंजमेंटमध्ये, जागा वाटपामध्ये काही इच्छुक उमेदवारांना डावलण्यात येणार आहे. आता ते कसं डावलायचं, त्यांना कसं समजूत त्यांची काढायची, त्यांना कसं शांत करायचं याबद्दल एकनाथ शिंदे यांचे प्रयत्न सुरू झालेले आहेत. किंबहुना आज आपण हे याचं छायाचित्रण करतोय, आज बुधवार आहे, परंतु मंगळवारी एकनाथ शिंदे ठाण्यात आले होते आणि त्यांनी आपल्या पदाधिकाऱ्यांशी, कार्यकर्त्यांशी ह्या विषयावर प्रदीर्घ चर्चा केली आणि साधारणपणे बंडखोरी होणार नाही ह्या पद्धतीचं वातावरण निर्माण ते करून गेलेले आहेत. परंतु असं असलं तरी 8 वर्षांचं एक मोठं गॅप, अंतर असल्यामुळे अनेक इच्छुकांची निवडणूक लढवण्याची इच्छा अत्यंत प्रबळ आहे. त्यामुळे हे इच्छुक वरच्या पातळीवर म्हणजे महाराष्ट्राच्या पातळीवर जो युतीचा निर्णय झालेला आहे तो किती जुमानतील हा एक खूप मोठा प्रश्न आहे. त्यात पुन्हा एक साधारणपणे फॉर्म्युला असा निर्माण करण्यात आलेला आहे. तो फॉर्म्युला असा आहे की ज्यांचा प्रभाग म्हणजे ज्या प्रभागात तो पक्ष निवडून आलेला आहे किंवा त्यांचं वर्चस्व आहे त्याच पद्धतीने ही निवडणूक लढवावी, म्हणजे त्यात कोणताही बदल होणार नाही. परंतु एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की गेल्या 8 वर्षांनंतर ही निवडणूक होत आहे. या 8 वर्षांमध्ये पुलाखालनं बरंच पाणी गेलेलं आहे, मतदारांची मानसिकता बदललेली आहे, महाराष्ट्रातलं राजकारण ढवळून निघालेलं आहे आणि ह्या सगळ्या काळामध्ये अनेक कार्यकर्ते निर्माण झालेले आहेत. कोविडसारखं एक मोठं संकट येऊन गेलं, त्याच्यातसुद्धा अनेक कार्यकर्ते तयार झालेले आहेत. आणि अशा वेळेला जो फॉर्म्युला वरिष्ठांनी जो ठरवलेला आहे तो कितपत लागू होईल याबद्दल संशय व्यक्त केला जात आहे. कारण की एखाद्या प्रभागात एखादा पक्ष 8 वर्षांपूर्वी प्रबळ होता म्हणजे तो आज प्रबळ असेल असं नाही. कारण की एकतर अंतरी खूप झालेलं आहे, खूप मोठा खंड पडलेला आहे, त्यात पुन्हा काही नगरसेवकांची कामगिरी समाधानकारक अजिबात नव्हती, त्याच्यामुळे त्यांना ऑटोमॅटिकली तुम्ही पुन्हा तिकीट देणार आहात का आणि मग नवीन उमेदवारांना, इच्छुकांना तुम्ही डावलणार आहात का? असे नवीन इच्छुक ज्यांना असं खात्री आहे की ते त्यांच्या कामाच्या जोरावर निवडून येऊ शकतील, अशा इच्छुकांना निश्चितच हा श्रेष्ठींचा निर्णय जो आहे तो एखाद्या वेळेला मान्य होणार नाही. आणि त्याच्यामुळेच मला असं वाटतं की एकनाथ शिंदे असो नाहीतर संजय केळकर असो, या सर्वांनीच हा एक प्रयत्न सुरू केलेला आहे की आपल्या कार्यकर्त्यांना, इच्छुकांना शांत करण्याचा एक विषय त्यांच्याकडनं सुरू झालेला आहे. या निवडणुकीत आपल्याला खूप अटीतटीचा असा सामना बघायला मिळणार आहे. याचं कारण असं की एकनाथ शिंदे हे उपमुख्यमंत्री आहेत आणि ठाणे हा शिवसेनेचा बालेकिल्ला राहिलेला आहे असं त्याचा लौकिक आहे. त्याच्यामुळे हा लौकिक जो आहे हा टिकवणं आणि तो टिकला तर एकनाथ शिंदे यांचं राज्यातलं जे स्थान आहे ते अधिक बळकट होणं, किंबहुना त्यांची बार्गेनिंग पॉवर वाढणं, या सगळ्या गोष्टी या निवडणुकीशी संलग्न असल्यामुळे आपल्याला या निवडणुकीत अतिशय अटीतटीचे प्रतिष्ठेचे सामने बघायला मिळतील आणि स्वतः एकनाथ शिंदे ह्याच्यावर जातीने लक्ष घालून असतील, डोळ्यात तेल घालून ते बघतील, अशा पद्धतीचं वातावरण आपल्याला इथे दिसतंय. या निवडणुकीत प्रत्येक गोष्ट आपण तुम्हाला सांगणार आहोत, ज्या ज्या गोष्टी होतील आणि त्याबद्दलची तुमची मतं सुद्धा आम्हाला जाणून घ्यायला आवडेल. या निवडणुकीतचे सगळे वृत्तांत जे आहेत, बारीक सारीक घटना ज्या आहेत, या आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचणारच आहोत. परंतु तुम्हालाही याबद्दलचे काही मतं जर सांगायचे असतील किंवा काही तुमचे विचार मांडायचे असतील तर डेफिनेटली आमच्यापर्यंत तुम्ही पोहोचू शकता. ठाणेवैभवच्या वेबसाईटवरनं तुम्ही आमच्याशी संपर्क साधू शकता. परंतु ठाणे महापालिकेच्या निवडणुकीत पुढच्या वेळेला म्हणजे चांगले नगरसेवक निवडून यावेत ही आपल्या सगळ्यांचीच इच्छा आहे. त्या दृष्टिकोनातनं ठाणे वैभवसुद्धा प्रयत्नशील आहे. आपलं सहकार्य मिळालं तर हे काम अधिक सोपं होईल. धन्यवाद.